नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 20 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र उत्तरा भाद्रपदा आहे. योग व्यतिपात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 11 वाजून 4 मिनिटापासून ते 12 वाजून 24 मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12 वाजून 48 मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12 वाजून 24 मिनिटापासून ते 1 वाजून 44 मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी 8 वाजून 23 मिनिटापासून ते 9 वाजून 43 मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, पण ते कामामध्ये अडथळे बरेच होतील. खास करून कागदोपत्री व्यवहारापासून थोडंसं लांब राहणं गरजेचं राहील. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आठव्या स्थानात असणारा बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण गुंतवणूक किंवा खर्च करणं टाळा. याचप्रमाणे तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांच्यावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी होतील. मात्र कार्यक्षेत्राच्या संदर्भात कुठलेही कागदोपत्री व्यवहाराच्या बद्दल कुठलेही निर्णय घेऊ नका. तुमचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर छोट्या मोठ्या प्रमाणात वाद होतील, परंतु त्याचा फारसा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावर होणार नाही.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगले दिसून येईल. काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले तुमच्या वयापेक्षा ज्या छोट्या व्यक्ती असतील किंवा तुमच्या कार्यक्षेत्रापेक्षा छोट्या व्यक्ती असेल त्यांच्याकडून थोडंसं सावध राहा, त्यांच्यावर वादविवाद होऊ शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणारा. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद होऊ शकतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी मोठी रिस्क अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे गुप्त शत्रू असेल त्यापासून थोडंसं सावध राहणं आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी सुद्धा असेल. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. छोट्या मोठ्या गोष्टी वादविवाद होतील, परंतु नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारे दिसून येतील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठी रिस्क आजच्या दिवशी घेऊ नका. इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च यासमोर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या चौथ्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार. आजचा दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. मात्र तुमचे जे वैवाहिक जोडीदार असेल त्यांच्यावर थोड्याफार पुन्हा शाब्दिक चकमकी होऊ शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ते कामं पूर्ण करताना थोडंसं त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल आणि थोडंसं फ्रस्ट्रेशन वाढू शकेल. स्वतःवरती थोडंसं कंट्रोल करणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील, मात्र खर्चावर सुद्धा थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट की जेणेकरून तुमच्या जीवनाची दिशा बदलेल किंवा रिस्क घेऊन कुठलीही इन्व्हेस्टमेंट आणि खर्च करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशमातला वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले छोटे मोठे विचार आणि तुम्ही त्रस्त राहाल, परंतु त्याचा फारसा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावरती होणार नाही. तुमची एनर्जी लेवलसुद्धा आजच्या दिवशी खूप चांगली दिसेल. भाग्याचे साथ उत्तम लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 20 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.